नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत पितृपक्ष 2025 विषयी. पूर्वजांचा आशीर्वाद हे आपल्या जीवनातील सर्वात मोठं बळ आहे. त्यांचं स्मरण, तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करून आपण आपल्या जीवनाला शांती, समृद्धी आणि समाधान देऊ शकतो. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पितृपक्षाचा उगम कधी झाला आणि त्याचा शास्त्रीय आधार काय आहे. महाभारतातील कर्णाची कथा, पितृपक्षातील वेद, पुराण आणि धार्मिक अर्थ, पितृपक्ष 2025ची दिनदर्शिका, पितृपक्षातील प्रत्येक दिवसामागचं महत्त्व आणि सर्व पितृ अमावस्या म्हणजेच महालय अमावस्येचं विशेष स्थान. या व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती याची जाणून घेणार आहोत. आपल्या घरात पूर्वजांचा आशीर्वाद अनुभवण्यासाठी या परंपरा जाणून घ्या. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर उपाय आणि उपासना या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर आलेले आध्यात्मिक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊ पितृपक्ष 2025 ची सुरुवात 7 सप्टेंबर 2025 रविवारी होणार आहे. पितृपक्ष समाप्ती 21 सप्टेंबर 2025 रविवारी सर्व पितृ अमावस्या म्हणजेच महालय अमावस्या या दिवशी होणार आहे. आता जाणून घेऊया पितृपक्षाचा उगमस्थान. पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांना समर्पित काळ आहे. हा काळ भाद्रपद पौर्णिमेनंतर सुरू होतो आणि अश्विन अमावस्येला संपतो. याला श्राद्ध पक्ष, महालय पक्ष असंही म्हणतात. शास्त्रानुसार या काळात पूर्वजांच्या आत्मा पृथ्वीवर उतरतात. शास्त्रानुसार या काळात पूर्वजांची आत्मा पृथ्वीवर उतरतात. ते आपल्या वंशांकडून तर्पण, पिंडदान, श्राद्ध यांची अपेक्षा करतात. जो आपल्या पितरांना स्मरण करतो त्यांना त्यांच्या आशीर्वादाने आयुष्यात सुख समृद्धी प्राप्त होते. महाभारतात एक प्रसिद्ध कथा सांगितली जाते. ती कथा म्हणजे कर्णांची कथा. महाप्रतापी कर्ण स्वर्गात गेला, पण त्याला जेवायला सोन्याचे दाणे आणि दागिने मिळाले. कारण त्याने आयुष्यात दान तर भरपूर केलं, पण आपल्या पूर्वजांसाठी कधीही अन्नदान, श्राद्ध, तर्पण केलं नव्हतं. त्याने देवांजवळ विनंती केली आणि त्याला पृथ्वीवर परत येऊन आपल्या पूर्वजांसाठी अन्नदान करण्याची संधी देण्यात आली. त्यामुळे पितृपक्षात पूर्वजांना अन्न, जल आणि पिंडदान करणं अत्यावश्यक मानलं जातं. वेद आणि पुराणांमध्ये पितृपक्षाचं महत्त्व सविस्तर सांगितलं आहे. ऋग्वेदात सांगितलं आहे की पितृदेवता हीच खरी देवता आहे. गरुड पुराणात असे सांगितले आहे, श्राद्ध करणाऱ्याला 3 पिढ्यांचा आशीर्वाद मिळतो. महाभारतात असं सांगितलं आहे, ज्याने पितरांचं स्मरण केलं नाही त्याच्या आयुष्यात अडथळे, दुःख आणि अपयश येतं. पितृपक्ष हा काळ म्हणजे आपल्या मुळाशी, आपल्या वंशाशी जोडला जाण्याचा काळ.
पितृपक्ष 2025 दिनदर्शिका. आता जाणून घेऊया पितृपक्षातील प्रत्येक दिवसामागचं महत्त्व. 7 सप्टेंबर पौर्णिमा श्राद्ध. या दिवशी पौर्णिमेला निधन झालेल्यांचे श्राद्ध असते. त्यानंतर 8 सप्टेंबर प्रतिपदा श्राद्ध, 9 सप्टेंबर द्वितीय श्राद्ध, 10 सप्टेंबर तृतीय श्राद्ध, 11 सप्टेंबर चतुर्थी श्राद्ध, 12 सप्टेंबर पंचमी श्राद्ध, 13 सप्टेंबर षष्ठी श्राद्ध, 14 सप्टेंबर सप्तमी श्राद्ध, 15 सप्टेंबर अष्टमी श्राद्ध, 16 सप्टेंबर नवमी श्राद्ध, 17 सप्टेंबर दशमी श्राद्ध, 18 सप्टेंबर एकादशी श्राद्ध, 19 सप्टेंबर द्वादशी श्राद्ध, 20 सप्टेंबर त्रयोदशी श्राद्ध, 21 सप्टेंबर महालय अमावस्या म्हणजे सर्व पितृ अमावस्या. हा दिवस सर्वात महत्त्वाचा आहे. लक्षात ठेवा, या 15 दिवसात आपल्या पूर्वजांच्या तिथीनुसार श्राद्ध करतात. जर तिथी लक्षात नसेल तर सर्व पितृ अमावस्या या दिवशी सर्व पितरांचं श्राद्ध केलं जातं. सर्व पितृ अमावस्येचं महत्त्व म्हणजेच महालय अमावस्या हिला सर्व पितृ अमावस्या असे म्हणतात. ही पितृपक्षातील शेवटची आणि सर्वात पवित्र तारीख आहे. या दिवशी केलेले श्राद्ध सर्व पूर्वजांपर्यंत पोहोचतं. याला सर्व पितृ अमावस्या असेही म्हटले जाते. या दिवशी तर्पण, पिंडदान, ब्राह्मण भोजन, कावळ्यांना अन्नदान, गायींना गवत देणं हे विशेष पुण्यकारक मानलं जातं. या 15 दिवसात म्हणजेच पितृपक्षात करावयाच्या गोष्टी म्हणजे रोज तीळ अर्पण करा. ब्राह्मण, गरीब, प्राणी, पक्षी यांना अन्नदान नक्की द्या. घरी साधा आणि सात्विक जेवण करा. पिंडदान आणि श्राद्ध करायला अजिबात विसरू नका. पितरांचं स्मरण करून प्रार्थना करा. पितृपक्षात टाळावयाच्या गोष्टी म्हणजेच या 15 दिवसांच्या काळात नव्या वस्तू खरेदी करू नये. लग्न, साखरपुडा, गृहप्रवेश अशा शुभ कार्य करण्यास मनाई आहे. मांसाहार, मद्यपान करणं अशुभ आहे. पितरांचा अपमान करू नका, श्राद्ध टाळू नका. मित्रमैत्रिणींनो, पितृपक्ष हा फक्त एक धार्मिक विधी नसून आपल्या मुळाशी, आपल्या वंशाशी जोडला जाण्याचा काळ आहे. पूर्वजांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय जीवन पूर्णत्वाला जात नाही. म्हणूनच या पितृपक्ष 2025 मध्ये आपण सर्वांनी नियम पाळून श्रद्धेने पितरांचं स्मरण करावं. पूर्वजांचा आशीर्वाद हा जीवनातील सर्वात मोठा खजिना आहे. त्यामुळे या पितृपक्षात आपल्या पूर्वजांचे स्मरण करायला अजिबात विसरू नका. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक माहितींसाठी आणि उपायांसाठी आपल्या उपाय आणि उपासना या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.